मेथी शिवारातील गट क्रमांक पाचशे बावीस इथं बेकायदेशीर गौण खनिजांची खदान सुरू आहे. त्या संदर्भात शेतकरी मागील सात महिन्यापासून प्रशासन दरबारी पायपीट करत खदान बंद करण्यासाठी प्रशासनाकडे फेऱ्या मारत होते, परंतु त्यांना न्याय मिळत नसल्यामुळे ते ज्या ठिकाणी खदान आहे त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेत. सदर खनिजांची परवानगी देखील बनावट असल्याचा संशय त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी मेथी शिवारातील गट क्रमांक पाचशे बावीस ओब्लिक एक ओब्लिक एक ओब्लिक तीन येथील भगवान बाबू सोनवणे, अमृत सेना अगळे, विजय लालगीर गोसावी, योगेंद्र धनसिंग गिरासे, जगतसिंग गुलाबसिंग गिरासे, बबन भाईदास धोबी, सुनील मिस्त्री हे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या मागण्या अशा: गट क्रमांक पाचशे बावीस ओब्लिक एक ओब्लिक दोन ओब्लिक तीन मध्ये डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ग्रामसभेचा कुठलाही ठराव नसताना खदान क्रेशरला ग्रामसभेनं विरोध केला असून हुकुमशाही न खदान क्रेशरचं काम सुरू आहे तरी ते बंद करण्यात यावे. एस आर सी कंपनीची परवानगी बनावट असल्याचा संशय आहे, ती तपासणे. खदान बंद होत नाही तोपर्यंत असंच उपोषण चालू राहणार आहे. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी सांगितले की जर या दोन दिवसात उपोषणाची दखल घेऊन मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर मी स्वतः आमरण उपोषणाला बसणार आहे, असं कणखर मत व्यक्त केले.
शेतकरी आपल्या या मेथी शिवारामध्ये पाचशे बावीस गट नंबरमध्ये मुरुम वाहतुकीसाठी शेतकऱ्याने ते जमीन विकली होती प्रशासनाला, ठेकेदाराला. तर या ठिकाणी जे आजूबाजूचे शेतकरी यांनी ब्लास्टिंग सुरू केलं, त्याच्यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होतंय, त्यांच्या पिकांची हानी होते. त्याचप्रमाणे विहिरीचं जे पाणी आहे ते पाणी पडून जाईल. शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की वो जेमतेम आमच्या विहिरीला आत्ता पाणी आलं ना, आमचं कुठेतरी आत्ता बागायत झालं ना, आम्हाला चांगले चांगले दिवस आत्ता आलेले आहेत, परंतु या रस्ता रस्त्याचं काम झालंच पाहिजे, विकास झाला पाहिजे, परंतु तुम्ही खदान कुठे घेतली पाहिजे? काही निकष आहेत, काही नियम आहेत. या मेथी गावाने ग्रामसभेचा ठराव करून दिलेला आहे की आमच्या गावाला खदान नकोय, खडी क्रेशर पण नकोय, तर या गटामधून तुम्ही फक्त मुरुम वाहून घेऊन जाऊ शकतात. परंतु यांनी दडपशाही प्रशासनाने पण या शेतकऱ्यांना दिशाभूल करणारी माहिती दिली आहे. तहसीलदार सांगतात की माझा काही रोल नाही, मी कधी परवानगी दिलेली नाही. मग त्याच्यानंतर या ठिकाणी चार डंपर या शेतकऱ्यांनी पकडून दिले की हे कसं काय इथून खडी वाहताय, मुरुम वाहताय बुवा, जर यांना परवानगी नाही तर. तर अशा वेळेस त्यांच्यावर कारवाई काय झाली काय नाही शेतकऱ्यांना काही माहीत नाही. अशा पद्धतीने प्रशासन शेतकऱ्यांवर दडपशाही, दबावतंत्र आणि आर्थिक लालूच देऊन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतांचं नुकसान करते, या जमिनीचं नुकसान करते. म्हणून या प्रशासनाचा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो आणि या शेतकऱ्यांच्या पाठिंब्यासाठी नाही, सक्रिय सहभाग या आंदोलनामध्ये शानाभाऊ सोनवणे राहतील.
खेडा, जिल्हा धुळे, मेथी या गावात गट नंबर पाचशे बावीस या क्षेत्रात गौण खदान गौण खदान करत आहेत. एस आर सी कंपनी गौण खदान करत आहे. तरी गावाच्या ग्रामपंचायताकडून ग्रामपंचायतकडून चार ग्रामसभात ना हरकत ठराव दिला आहे. तरी एस आर सी कंपनीवाले किंवा प्रशासन पब्लिकचा जो म्हणजे लोकशाहीचा जो हा हक्क आहे तो हक्क हिनवण्याचा प्रकार करत आहेत. एकीकडे ग्रामसभाचा ठरावसुद्धा देखील नाही त्यांच्याकडे. आम्ही तहसीलदार साहेबांकडे अनेकदा चौकशी करून किंवा मागणी केली तरी ते म्हणतात, पळवापळवीची उत्तरं देतात, तालुक्याला जा. तालुक्याला गेल्यावर ते म्हणतात प्रांताकडे जा. प्रांतांना ते देखील आम्ही विनवणी केली. सर्वीकडे आम्ही फिरून थकलोय, म्हणून आम्ही आता उपोषणाला बसलोय.
मी मेथीचा शेतकरी विजय लालागीर गोसावी. आम्ही जवळपास चार महिन्यापासून ही खदान रद्द करण्यासाठी वारंवार पत्रव्यवहाराद्वारे शासनाला आम्ही निवेदन देत आहे, तरी आमची कुठलीही दखल थोडीशी सुद्धा घेतली जात नाही. तरी आम्हाला दडपशाही करून वरून ते आम्हाला प्रशासनाचा दबाव आणून आम्हाला इथून हटवण्याचा प्रयत्न वारंवार करत आहे. तरी ही खदान रद्दच झाली पाहिजे. आमचा उदरनिर्वाहाचा जर विचार केला तर आमची शेतीच आहे. या शेतीवर आम्ही पा पाणीवरच अवलंबून आहेत आणि ही शेत ही खदान ही बंदच झाली पाहिजे, हाच आमचा एकमेव निर्णय आहे.